देवा तुझ्या भूमीवरती होती भ्रष्टाचार, आपल्या माय बहिणीवरती किती होती अत्याचार. आहे की नाही? की या मुंबईमध्ये अशी अवस्था झाली की एका स्त्रीला एकटी फिरायची म्हणजे तिला भीती वाटते, एवढी ह्या पापे व्हायला लागलेत. आणि आता दोन भाऊ एकत्र झालेत, त्यांना माझं एवढंच सांगणं आहे की माझ्या माय बहिणीवरती आणि गोशाळे कोण गो हत्या करेल ना यांना फाशीची शिक्षा भर चौकात झाली पाहिजे. एवढंच आमच्यासाठी करा, बाकी काय नको आम्हाला. हा, देवा तुझ्या भूमीवरती होती भ्रष्टाचार, आपल्या माय बहिणीवरती करती अत्याचार. आता देव राहिला तुझाच आधार, तुझ्या पवित्र भूमीवरी पापी हैवान वाढले फार. आणि अळवी तो मी गणा घे साक्षात तू अवतार. तुझ्या पवित्र भूमीवरी पापी हैवान वाढले फार, अळवी तो मी गणा घे साक्षात तू अवतार.
पापी हैवान वाढले फार. हळवी तो गणा, घे साक्षात तू अवतार. तुझ्या पवित्र भूमीवरी हे हैवान वाढले फार. हळवी तो गणा, घे साक्षात तू अवतार.
पवित्र भूमीवरी
लुटालुटीचे चालले धंदे, किती होती चोऱ्या माऱ्या.
किती होती चोऱ्या माऱ्या, किती होती चोऱ्या माऱ्या.
लुटालुटीचे चालले धंदे, किती होती चोऱ्या माऱ्या.
किती होती चोऱ्या माऱ्या, किती होती चोऱ्या माऱ्या.
गुप्तधनामागे, या गुप्तधनामागे तो भिकेला लागलाय फार. हळवी तो गणा, घे साक्षात तू अवतार. तुझ्या पवित्र भूमीवरी पापी हैवान वाढले फार. हळवी तो गणा, घे साक्षात तू अवतार.
पवित्र भूमीवरी पापी हैवान वाढले फार. हळवी तो गणा, घे साक्षात तू अवतार.